नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत आणि आम्ही आहोत आता नालासोपाऱ्यामध्ये. तर आज जायचं आहे मानखुर्दला. मानखुर्दला कशासाठी तर खास म्हणजे माझ्या मामाची मुलगी आहे, त्या मुलगीचा आज आहे चहा पाण्याचा कार्यक्रम. तर नालासोपाऱ्यावरून तिकडे जाणं म्हणजे मोठा टास्क असतो आणि रविवार म्हटलं की मेगा ब्लॉक. तर आपल्याकडे दोन तीन ऑप्शन्स आहेत, बघूया. इथून बोरिवली किंवा अंधेरीला जाऊ आणि तिथून मग ओला मारूया. काय बोलते, म्हणजे जरा बरं पडेल.
हो, आणि गर्दी खूप भेटेल आणि.
गर्दी खूप भेटेल, कारण दोन दोन तीन तीन ट्रेन चेंज करण्यापेक्षा डायरेक्टली ओला मारली ना तिकडून तर बरं पडेल. ॲक्च्युली इथून पण मारली असती, पण थोडं कॉस्ट कटिंग बघितलं तर बोरिवली किंवा अंधेरीवरून बरी पडेल. चला निघूया. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मम्मा अक्की.
हो. मोरया. मोरया. जय.
चला चला, फायनली अंधेरीला पोचलो. नालासोपारवरून आपण निघालो, रिक्षा पकडली, ट्रेन पकडली, अंधेरीला आलो आहे. तर अंधेरीवरून थोडासा प्लॅन चेंज झाला, इथून मेट्रो पकडून जाऊया घाटकोपरला आणि तिथून मग ओला करू. अवनीचं झालं चालू, जरा नाश्ता वगैरे केलेला, बरं वाटलं नाही?
हो, असेच निघालेलो ना आंघोळ करून.
हां, लवकर निघालेलो तर. चला, तर मेट्रोची तिकीट काढायची आणि घाटकोपरला उतरायचं. सगळा प्रवासच करूया. चला, तिकीट काढून झाले. अंधेरी ते घाटकोपर तीस रुपये पर पर्सन, अवनीची फ्री आहे. हां चला, मेट्रो आली, गर्दी आहे भरपूर, पण मेट्रोला मस्त लाईनमध्ये उभे आहेत सर्व, लाईनमध्ये चढायचं. अरे आपल्या दरवाजाच नाही आला. आलाय आलाय.
Metro, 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 metro. Metro, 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 metro.
बोला.
Halo आपण.
हम्म. चला मंडळी, घाटकोपरला उतरलोय आणि आता ओला रिक्षा केलाय. तर जाऊया थेट मामाच्या घरी मानखुर्दला, शिवनेरी नगर. हा, मयुरी पहिल्यांदा चालली ना? हा, मयुरी मानखुर्दला म्हणजे मामाकडे इकडे पहिल्यांदाच चालले. अवनी, तू पण पहिल्यांदा चालली ना?
नाही नाही,
तू पण पहिल्यांदा नाही? कधी गेलेली मग?
मी मी एकला चलते.
अच्छा अच्छा, चला, जास्त नाही, एक दहा एक मिनिटात पोहोचू आपण. चला, मानखुर्दमध्ये तर पोहोचलो आहे. रिक्षावाल्याने रिक्षा आतमध्ये आणली नाही. शिवनेरी नगरला आपण चाललो आहे. रस्ता छोटा असल्यामुळं म्हणाला मी अडकेन, बाहेरचा होता वाटतं. तर आता पाच मिनटं चालायचं आहे, मग घरी पोहोचू.
वनगे परिवार आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाहुण्यांच्या गावाचं नाव कसं?
आमच्या गावाचं नाव आहे टेरव वाडी वेतकोणवाडी आणि तालुका चिपळूण.
सरनेम सरनेम काय तुमचं?
आमचं मोरे.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं वनगेवाडी तरुण मित्र मित्रमंडळातर्फे सर्वांचं स्वागत. आज श्री आत्माराम लक्ष्मण वनगे, गाव नेवली. आज मला वाटते जे आपले हे चहा पाण्याचा जो कार्यक्रम आहे ती मुलगी पण आपल्या गावातली तेच सुपुत्रीची मुलगी आहे. श्री रामचंद्र बागवे यांची सुकन्या कुठलं गाव
तेरा तेरा.
तेरा.
तेरा तेरा या गावी दिलेला आहे आणि त्यांचे चिरंजीव आज यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम जो आज आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये सर्वांनी सहभाग झाल्याबद्दल सर्वांचं स्वागत.
या पुढे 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 मी पाठी जातो.
आंबे.
सूरज राम योगिता रामचंद्र मोरे.
आवाज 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 आम्हाला पण येऊ द्या.
तिला आला बास.
सूरज योगिता रामचंद्र मोरे.
काय विचारायचं असेल तर विचारायचं. विचारा ना.
बोलून विचारू शकतो नंतर वैयक्तिक.
सांगितलं सांगितलं.
थोडी तिकडे असं तिकडे फेस कर.
हा ठीक आहे. आपल्या महिला मंडळाला नाव ऐकून आलंय तर मुलीला जोरात सांगायचं.
हां जोरात. हां
का
हां चालेल.
बरं, चहा पाणी दिलेलं आहे आणि पाहुणे मंडळांना काय विचारायचं का?
हां.
मुलीला जाऊ दे.
आता आपला हा जो बघण्याचा कार्यक्रम होता, मुलांनी चहा पाणी घेतलेले म्हणजे मुलगी मुलाला पसंत आहे आणि मुलगी मुलाला पसंत आहे, बरोबर आहे? तर आता यापुढील आपला जो काय कार्यक्रम असेल तो मालकोमालकी झालेला आहे का आपल्याला काय बोलायचं आहे त्याच्यावरती?
काय काय मालका लग्न बघण्याचं सर्व दाग दागिन्याचं सर्व काय
कसे करायचे?
हा, ते काय आता इथेच ठरवलं.
हां, मालकामुळे ठरलंय काय, नंतर पाठी कोणला हे विषय नको.
आता इथेच ठरवायचं.
हां.
अरे मामा, गाव पद्धतीने तुमच्याकडे आणखी ह्या चहा पाण्यानंतर कुठला कार्यक्रम असतो का? काय की डायरेक्टली नंतर लग्नाचा विषय, साखरपुडा आणि लग्न मध्ये असा दुसरीकडे काहीच नसतं.
पण आजकाल सोन्याचा वाढता भाव बघता ते सगळ्यांनाच माहिती आहे, खूप भाव वाढलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यक्रमाला शोभेल असे दागिने तीन कराल.
असं.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे कराल ते तुमचा मोठेपणा असेल, पण त्या कार्यक्रमाला शोभतील असे तीन दागिने तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जे कराल ते आम्हाला मान्य आहे. तुम्हाला
तेच आता बोललो होतो की एकदा यांचं म्हणजे एकदा ठरवू दे आणि जे काय ठरेल म्हणजे त्यांना योग्य वाटेल त्यानुसार एकदा ते लोक त्यांच्या भावकीला कळवतील, आम्ही लोक आमच्या भावकीला सांगू.
मालकोमालकी होईल ना ते.
आणि आणि म्हणजे एकदा त्या मालका मालकांमध्ये जे काय त्यांना योग्य वाटतंय एकदा म्हणजे शांततेत बसून ते एकदा ठरवूया आणि मग त्यानुसार जे काय ठरेल त्याची कल्पना देऊया. म्हणजे आम्हाला इकडे ते घर बंद असतं तिकडे, तर इथे आला.
ठीक आहे, चालेल. आता आपला सर्व कार्यक्रम आता आपण इथे संपवतोय. संपला कार्यक्रम. जे का पुढील कार्यक्रम आहे ते मालको मालकी दोघं जण करतील, आपल्याला त्याच्याबद्दल काय असेल ते समज देतील. पुढे मागे काय कार्यक्रम होतील ते सुद्धा आपल्याला समज देतील आणि आपण कार्यक्रम संपूया. मालकाने आता आपल्याला पुढे दुपारच्या जेवणाची सोय केली आहे सर्व पाहुण्यांनी आणि जमलेल्या सर्व मित्रमंडळींनी जे- जेवणच जायचं आहे आणि आपण आता हा कार्यक्रम संपूया.
चला हा.
मावशी भेटू लवकर, लग्नाला आई येईल.
प्रचित गाड्यावर तू गेलायस ना? आणि किरवी हातात बघितली, लाल किरवी.
हो चालू. होय होय, वरती होती.
आणि काय तिथं काम करता, टीम टीम.
काम आता चालू आहे, संवर्धनाचं काम चालू आहे.
सून आहे ना माझी सून, ती ह्याच्या व्हिडिओ शिवाय बघितच नाही. दोन नंबर
आणि शिवाजी महाराजांचा
आणि मी मी पण सांगता माझ्या अविनाशचं लाव बसन इथे.
हा. गावचं आपलं बघायला भेटतं सगळं.
गावचं बिवचं सगळं.
चला मग, चला बाय बाय.
ग्रुप फोटो मार बाई.
नाही, त्यांच्या बाय बाय घेतो. चला भेटू. चला आता कधी भेटू? लवकर साखरपुड्यालाच वाटतं. चला, अं, चहा पाण्याचा कार्यक्रम होता तो झालाय. चला बाय बाय करा, बाय बाय, लवकर भेटू.
काय आहे हे? भुंगा आहे,
बॉल आहे आणि तुझे बॉल आहे.
बॉल आहे. हां हे काय कोण दिला? कोण आहे? कोण आहे?
मॉडेल बोल कोण आहे?
काका. हां चला Bye bye.
हा चल.
चल मामा बाय. मामी कुठे गेले? गेले मामी? हो मामी चल बाय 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 मामी, बाय बाय बाय.
बाय.
चल बाय बाय. चला.
चला.
हम्म.
ए जा हा.
आहे ना,
खाऊ का?
हा दिला. चला फायनली चहा पाणी झालं. मामा मामीला काय बॅग, हाय हाय.
हाय हाय.
मामा मामीला बाय बाय केलं आणि प्रियांकाला पण बाय केलं.
हे बघा, ही बघा.
हो हो.
नवरीचं नाव बाय the way Priyanka.
ही अशी पैसे मला खाली बाकी
तर आता आम्ही निघालो आहे. काय घेते?
गाडी हवी.
गाडी हवी. इथून ॲक्च्युली आमच्याकडे आता तोच ऑप्शन आहे, घाटकोपरला जाणं बेटर आहे. तर बाहेर जातो एकतर बस पण मामा म्हणाला बस पण जातात घाटकोपरला. बस बघूया ना, सगळे ऑप्शन्स म्हणजे सगळं काय काय ऑप्शन्स होऊन जाते.
हा बस काही बघ.
हां
इबानी सायकल घेतली ना, ते सांगा ना.
ते सांगा. अच्छा याची मैत्रीण आहे इबा, तिने सायकल घेतलंय ना.
हंड हलवाची आणि जायची आणि आणि पाठी बॅग ठेवायची आणि आणि बोलता आणि तिथे मम्मा पप्पा त्यांनी अंडा चाल चालवायचे.
हँडल हलवायचं आणि जायचं. हां ओके. तर मग कॅमेरा नंतर अवनीच्या हातातच देतो, ती काय काय सांगते.
किती बोलेल नंतर.
हां तर ऐकलं ना, मैत्रिणीने सायकल घेतले, तर कॉंग्रेट्स इबा.
माझी इबा मैत्रीण आहे तू इबा
इबा इबा इबा इबा प्रातू पण आहे ना मैत्रीण? ओके
आणि गोरी पण मैत्रीण, सगळी माझी मैत्रीण आहे.
बरं बरं चला बाय बाय करा. बाय.
हे बघा,
चला. हां हे बघा. हां बाय.
बॉल
चला
बी बी बॉल.
बी बी बॉल. तर हा पूर्ण शिवनेरी नगर. शिवनेरी नगरमध्ये आपले कोणी सबस्क्रायबर आहेत का Mankhurd ला? नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथून बाहेर जाऊया, चालतच एक पाच मिनटं लागतील, चालत जाऊया, मग बघूया पुढे कसं जायचं.
मार्केट संध्याकाळी गर्दी असेल या रोडला. महाराष्ट्र नगर बस स्टॉपचं नाव आहे. आणि हा ॲक्च्युली हा जो ब्रिज आहे ना, हा ब्रिज सरळ सरळ गेल्यामुळं बऱ्याचशी इकडे ट्रॅफिक कमी झालं आहे. आणि इथून समोरून जर गेलो लेफ्ट मारला तर वाशी. तर आता बससाठी आपण थांबलेलो, बऱ्याच वेळ काही बस नाही, तर ओलाची रिक्षा मारले, येईल आता थोड्या वेळात. तर इथून घाटकोपरला जायला तीनशे ऐंशी बस नंबर आहे. या बाकीच्या बसेस जातात की नाही कमेंट करून सांगा. तर रिक्षा आली की मग जाऊया घाटकोपर मेट्रो स्टेशन आणि मग तिथून मग मेट्रोने जाऊया पुढे. फायनली रिक्षा आलेली आहे, निघालो आपण आता मेट्रो स्टेशनला. हा इकडे मार्केट मानखुर्दच्या इथला P M G P ninety feet road. संध्याकाळी मार्केट असतं मोठं इकडे. आणि इकडे रस्त्याचं काम सुरू आहे जोरदार. संध्याकाळचे साडेचार वाजायला आलेत, सात वाजेपर्यंत वगैरे घरी पोहोचू वाटतं. चार वाजून चाळीस मिनटं झालेत, घाटकोपरला आलो आहे. तर घाटकोपर इकडे रेल्वे स्टेशन आणि समोर तिकडे मेट्रो स्टेशन. तर आपल्याला मेट्रोने जायचं आहे, तर मेट्रोची तिकीट वरच मिळेल आपल्याला. संध्याकाळ होते ना तशी गर्दी वाढत जाते, म्हणजे नॉर्मल डेला पण आणि संडेला पण. कारण संडेला पण कसे बरेचसे फिरणारे असतात ते आपापल्या घरी जातात आणि नॉर्मल डेला जॉबवाले. घाटकोपर पहिला स्टेशन असल्यामुळं चढायला तर मिळेल आरामात, बसायला मिळेल का माहिती नाही, गर्दी आहे. पुढे जाऊया जरा. मेट्रो तर आले. मेट्रो मस्त नागमोडी वळणं घेऊन आले. घाटकोपरला एक मोठा टर्न आहे. पॅक आहे पूर्ण खचाखच. आले पण खचाखच भरून, जाणार पण वाटतं खचाखच भरून. हां, अंधेरीला आलो आहे. तर अंधेरीवरून पाच बत्तीसची जी की बँड्रावरून स्लो लोकल आहे ती पकडायची आपल्याला विरारला जी जाते. गर्दी आहे भरपूर. तर मयुरी आणि अवनी गेले लेडीज डब्यामध्ये. आपण आता जनरल कंपार्टमेंटमधून जाऊया. गाडी उशीर आहेत, पाच बत्तीसची गाडी फाय थर्टी नाईन फाय फोर्टीपर्यंत येते.
चढू शकतो एवढी गर्दी आहे. शुभ सकाळ मंडळी, सकाळ झाली. काल आपण सात साडेसातला घरी आलो. नालासोपारावरून त्या हार्बर लाईनला जायचं म्हटलं ना पूर्ण दिवस जातो. तसंच कालचा दिवस पूर्ण गेला. काल ॲक्च्युली मामाच्या मुलगीचं चहा पाणी छान पद्धतीने झाला. सर्व गावकी भावकी आलेली आणि मित्रमंडळी पण आलेली. छान पद्धतीने चहा पाण्याचा प्रोग्राम झाला. ॲक्च्युली हा चहा पाण्याचा जो कार्यक्रम असतो तो खूप इम्पॉर्टंट असतो. म्हणजे वर आणि वधू दोन्हीकडचे पाहुणे रावणे, त्यांचे घरचे नातेवाईक, यजमानी सगळे एकत्र असतात आणि त्याच्यानंतर मग सर्वांसमोर सगळ्या गोष्टी होतात. जसं की पसंती आहे की नाही, म्हणजे नवरा नवरी सगळ्या गोष्टी सांगतात, नाव, त्यांचं शिक्षण, व्यवसाय वगैरे काय, हे सगळं सांगितल्यानंतर सर्वांसमोर विचारलं जातं तुम्हाला मुलगी पसंत आहे ना, तुला मुलगा पसंत आहे ना. त्याच्यानंतर मग बाकीच्या काही गोष्टी असतात. आता कोकणामध्ये हुंडा वगैरे हे प्रकार काही नसतात. जेव्हा कोकणात लग्न होतात ना तेव्हा जे यजमानी असतात त्यांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने काय थोडेफार जे दागदागिने असतात तेच केले जातात, बाकी काही असं मोठं नसतं. त्यामुळे कोकणातले जे लग्न आहेत ना ते छान पद्धतीने होतात आणि हुंडा प्रकार कधीच नसतो. त्यामुळं एक आदर्श लग्न ही कोकणातली असतात. तर तसंच सगळं गोष्टी झाल्या. नंतर मग सर्वजणांनी बसून सगळ्या गोष्टींवर डिस्कशन केल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही मग परतीचा प्रवास चालू केलेला. तर छान पद्धतीने चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. आता लग्न बहुतेक डिसाईड होईल आता, म्हणजे होळीच्या अगोदर घ्यायचं की नंतर घ्यायचं, तर नक्कीच लग्नाचा व्हिडिओ तेव्हा येईलच तुमच्यापर्यंत. पण तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा व्हिडिओ ते थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मंडळी हा चहा पाणीचा जो कार्यक्रम झाला ते नव वर वधू यांना तुमचा आशीर्वाद द्यायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.
Bye bye. Avani आत्ताच उठले ना? अवनी झाली झोप तुझी? ओके. गणपती बाप्पा मूर्ती म्हणजे मामा अक्की.
Morya. Morya. जय.
चला बाय बाय, भेटूया उद्या.
बाय बाय. तुया.
तोपर्यंत bye bye, Tata.
Bye bye.